नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आज बनव बनवत आहे बुंदा, म्हणजे मोतीचूरचे लड्डू. आणि बुंदा बनवत आहे माझा नवरा. चार शेर घेतला आहे चण्याचं पीठ आणि त्याला तीन शेर घेतली आहे साखर. आणि तुम्हाला सगळ्यांना वाटते ना, मला कमेंट करता तुमचं लग्न झालं का नाही, झालं का नाही, तर बघा हा माझा नवरा आहे. आणि मला काही मोतीचूरचे लड्डू करता येत नाही आणि आपला मराठीत बुंदा. चकल्याचा व्हिडिओ बघितला तुम्ही, चकल्या त्याने तळल्या, बनवल्या मी आणि छान व्ह्यू झाले, छान सपोर्ट केलं तुम्ही सगळ्यांनी. चाचणी पण त्यांनीच बनवली आहे. मला काही त्याचं प्रमाण समजत नाही, मी कधी बुंद्याची लाडू बनवले नाही, कारण माझ्या घरच्यांना बुंदा छान बनवता येते. आणि मला कमेंट करता लाईव्हवर, मी लाईव्ह चालवते आणि काही दुक्कर तोंडाचे लोक मला कमेंट करते, माझ्यासंग लग्न करता का मॅडम, तुम्ही भोकण्या डोळ्याचा वा, तुम्हाला दिसत नाही, माझ्या गळ्यात मंगळसूत्र दिसत नाही, माझ्या भांगेमध्ये कुंकू दिसत नाही का, बोटं समोर घेऊन बसू पायाचे अंगठ्याचे जोडवे घातलेले. आ बघा ना किती छान बुंदा भिजवला, पा पीठ किती छान भिजवलं बेसन. हां आणि मस्त बेसन भिजवत आहे, स्वतः बुंदा काढते. तुम्ही करा, मी म्हटलं तुम्ही तू तुझी अवकात आहे का, तर मला म्हणते हो माझी अवकात आहे. करू शकते का तू बराबरी माझ्या नवऱ्याची? हां आणि मला कमेंट करून सांगते डुक्कर तोंडाच्या, कमेंट जपून करायच्या. माझ्यामध्ये लाईव्ह चालवायची ताकद आहे, व्हिडिओ चॅनल चालवायची ताकद आहे, बोलायची पण ताकद आहे, समजलं का? आणि माझ्या घरच्या लोकांचा सपोर्ट आहे. आणि बघा ना किती छान मळवत आहे बघा पीठ. आणि चाचणी पण बघत आहे मधामधात, आपलं चाचणीमध्ये आपलं फिरून बघते. मी तर काहीच नाही, मी तर व्हिडिओच बनवत आहे बसून. आणि पीठ पण छान मिळ मिळवते. अशी पाहिजे दुःख तोंडाच्या ठेवा, हां शेजारींवर टाका डोळा, घरातली ठेवा कोपऱ्यात, अशा तुमची कंडिशन आहे. आपल्या बायकोला कधी सपोर्ट नाही करत आणि दुसऱ्याच्या बायकोसंग लग्न करायला निघायचे भोकण्या डोळ्याच्या वा. बघा ना माझा नवरा कसा बुंदा गाळते, कसं पीठ मळवते, एक नंबर. पहा आता बुंदा गाळायला बसते. आणि खरंच तुम्ही बघा, तुम्ही तुमचे डोळे भोकणे आहे, मी लाईव्हवर असते तेव्हा दिसत नाही तुम्हाला, पण आता बघा बुंदा गाळत आहे. माझ्या डोळ्याचं मी तोंड नाही दाखवू शकत, कारण की सोशल मीडियावर मला आणायचं नाही आहे. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असेल तर. शिल्पाताई तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचल तर भाऊजीला बुंदा शिकून द्या, असाच गाळा लागते म्हणून ना, कारण की भाऊजी पण छान आहे ना शिल्पाताई. आणि शिल्पाताई व्हिडिओ शेअर करायचा छान आणि लाईक करायचा, सबस्क्राईब करायचा. आणि बघ शिल्पाताई किती छान बुंदा काढला. मला म्हणे व्हिडिओ कॉल कर शिल्पाताईला आणि बुंदा दाखव मी कसा काढतो म्हणून. मी म्हटलं राहू द्या, शिल्पाताईपर्यंत व्हिडिओच पोचते म्हटलं आपला, काही लाईक व्हिडिओ कॉल करत नाही म्हटलं मी. आणि सगळ्यांना सांगते लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ. आणि मागंही मला एका जणांनी कमेंट केली, लग तुमच्या संग लग्न करायला किती लोकांना मारायचं आहे. अरे भावा मारू घेऊन कोणाला नको आणि लग्नाचं काही स्वप्न बघू नको. मी मला एक हत्यासारखा मुलगा आहे, हत्यासारखा नवरा आहे आणि माझा नवरा मला खूप सपोर्ट करत असते. आणि पनीरची भाजी एक नंबर करते माझा नवरा आणि तब्येत बराबर असली भाकर पण करून चारते, समजलं का? आणि अवकाशात राहून मला कमेंट करायच्या, नाही तर माझ्या चॅनलवर यायचं नाही लाईव्हवर, पहिलेच सांगते मी सगळ्यांना. आहे का तुम्हाला असं सपोज सवाद पाहणं? हां तुम्ही तर घेतला झारा तसा घातला, घेतला झारा तसा घातला. बघा ना किती छान बुंदा काढला, मस्त एक नंबर.
लाईक करा, सपोर्ट करा सगळ्यांना. आणि आता आम्ही मस्त बुंदा गाळला, तर बुंदा बाहेर काढणार आहे. आणि बघा छान, आणि बुंदा झालाच आहे आणि बुंदा झालाच आहे एक नंबर. बुंदीचे लाडू मस्त. आणि आता आम्ही पाक टाकणार आहे त्याच्यामध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा. आणि आता बुंदा बाहेर काढणार आहे बघा, छान बुंदा झाला आहे, मस्त बाहेर काढणार आहे. कुरकुरीत एक नंबर बुंदा केला आहे. डुक्कर तोंडाच्या तुम्हाला काही समजत नाही, काही नाही, फालतूच कमेंट करता काही पण. आणि या व्हिडिओ चांगल्या कमेंट यायला पाहिजे, समजलं का? आणि याच्यातूनच काहीतरी शिकून घ्या, कसा बुंदा करावा लागते आणि कसा नाही. आणि माणसाची जात बुंदा गाळताय बरं. फक्त तुम्ही लाई घुमत जा बायकायचे बस, याच्यावर तर काही नका करता. हिच्या लाईवर, तिच्या लाईवर, तिच्या लाईवर. इले म्हणा माझ्या संग लग्न करता का, तिले म्हणा त्याच्या माझ्या संग लग्न करता का. आमच्या नवऱ्याला या वेळच नाही आहे लोकांची लाई घुमाचा. बघा ना किती छान कुरकुरीत एक नंबर बुंदा झाला. आणि आता मस्त पाच मिनिटात वाटं भरते बघा, कसं पाच मिनिटात वाटं भरलं, भरलंच आहे. टाका लवकर टाका, काढा इकडं उतरलं तेल. मला कधी सवा देणार बापा असा बुंदा गाळाचा. झाले झालं झालं, उतरलं तेल. टाका कोपऱ्यात, कोपऱ्यामध्ये आले हा कोपऱ्यात, तिकडं काय म्हणते माहीत नाही. आणि बघ पाच मिनिटात बघा माझा कोपरा कसा भरला, एक नंबर मस्त टिकलीच्या दाण्यावानी आले का नाही, छान मस्त एक नंबर टिकलीच्या दाण्यावानी. तुम्हाला तर चापटे दाणा नाही काढता येते, आता टिकलीचा दाणा निघाला. <laughs> हां, आणि काही लोक चापट चापट ए मेनकीचे पाय काढते. आमच्या घरी तर टिकलीचे दाणे एक नंबर. झाला का नाही कुरकुरीत मस्त. आता पा पाच मिनिटात वाटं भरते. त्या लवकर लवकर करा, झालं, लई वेळ नका लावू. बुंदा गाडाले झालं, वाटं भरलं. कसं झाला मी फक्त हातात घेऊन बघितला, कुरकुरीत एक नंबर छान बुंदा झाला आहे. आणि लाईक करायला विसरू नका. चाचणी पण झाली आहे मस्त, शिंगल चाचणी झाली आहे. आणि झाला आता बुंदा गाळणं झाला आहे. आता याला थोडंसं चाचणी टाकून याला मिक्स करायचं मस्त एक नंबर करायचं. म्हणजे करत आहे मी, नाही करत आहे, मी सांगत आहे फक्त. मिक्स करत आ सांगा लागन का, मिक्स करावं छान छान करा, मस्त मुरला पाहिजे बरं बुंदा. लाडू मस्त गोड झाले पाहिजे एक नंबर. फक्त आम्ही तयार आहे खाले, दोघं मायलेकं, दोघं मायलेकं खाले तयार आहे. चाचणी पण टाकली वा, मी फक्त व्हिडिओ बनवत आहे. झालाच आहे, झालाच आहे. आणि आता आज आहे रविवार आणि मला जायचं आहे बाजारामध्ये. आणि मी ठेवणार आहे मग हा बुंदा थोडासा मुरू देणार चाचणीमध्ये. आणि हा चाचणीमध्ये छान मुरला आहे. आणि बाजारातून आल्यावर मी घाल करणार आहे आम्ही लाडू. आणि आम्ही तिघंजणं बसलो आहे आता लाडू करायला, माझी बहीण, माझा नवरोबा आणि मी. आणि तुम्ही विचार करतो मी का घातलं, तर मी घाललं नाही स्लॅक, नाही तर तुम्ही म्हणा तुमचे तंगडे दिसू राहिले. कारण की तुम्ही लोकांचं काही खरं नाही. माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र दिसत नाही तर तंगडे काय ओळखू येणार आहे. बोकण्या डोळ्याचे लोक येतील माझ्या चॅनलवर. मग लाईक करायला विसरू नका. आणि मग लडू लड्डू कसे झाले ते सांगा.
खाऊन आम्ही बघू, चव तुम्ही सांगा बघून. आणि सगळ्यांना व्हिडिओमधूनच लड्डू पोचणार आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला मग सगळ्यांना बाय बाय सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ. डुकर तोंडाच्या येवा.